नमस्कार. आज आपण बघतोय पुण्यातील मुसळे क्लासेसचं माहितीपत्रक. यांची कोटा इथे पण शाखा आहे असं दिसतंय.
हो.
त्यांचं ब्रीदवाक्य आहे, विद्यार्थ्यांना त्यांच्या वैयक्तिक क्षमतेनुसार सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो.
हम्म
तर चला बघूया काय आहे नक्की यात. हे क्लासेस मुख्यत्वे जेई म्हणजे इंजिनिअरिंगसाठी, नीट मेडिकलसाठी, मग N D A, N A आणि ऑलिम्पियाड, एन टी एस ई.
हो, आणि बोर्डाचे पण आहेत, सीबीएसई, एस नेहमीच्या शाळेत मिसिंग असते.
नक्कीच, पॅशन खूप महत्वाचं आहे. आता निकालांबद्दल काय? माहिती पत्रकात तर मोठमोठे रँक्स दिसतायत. I I T JEE म्हणजे आताचं JEE advanced, BITSAT, A F M C, N D A, A I R one म्हणजे अखिल भारतीय रँक एक पण आहे.
हो, आहे. केव्हीपीवाय आणि ऑलिम्पियाडमध्ये पण यश मिळवलंय असं लिहिलंय, मेडल्स वगैरे, स्कॉलरशिप्स वगैरे.
हे प्रभावी आहे.
आणि विशेष म्हणजे फक्त इंजिनिअरिंग किंवा मेडिकल पुरतं मर्यादित नाहीये हे.
अच्छा.
हो, म्हणजे युपीएससी मध्ये पण त्यांचे विद्यार्थी यशस्वी झाले आहेत.
बरं.
उदाहरणे पण दिली आहेत, बाळासाहेब दराडे I P S, Vishal Sanap I R S, Sagar Suryavanshi I R S.
अरे वा.
म्हणजे कोचिंग इंजिनिअरिंग, मेडिकलचं आणि विद्यार्थी प्रशासकीय सेवेत.
हो ना.
आणि एवढेच नाही, तर अमेरिका, युरोपमध्ये मोठ्या पदांवर काम करणारे माजी विद्यार्थी पण आहेत. रोशन सुंबली फेसबुकमध्ये, अश्विन खोले बँक ऑफ अमेरिकेमध्ये, महेश सरोदे म्हणून आहेत वोवन प्लॅनेट युएसए.
हम्म.
म्हणजे माजी विद्यार्थ्यांचं जाळं खूप मोठं आणि विविध क्षेत्रात पसरलेलं दिसतंय.
खरंय.
आणि इंडियाबद्दल काय? महाराष्ट्रात सर्वाधिक यश दर असल्याचा दावा आहे त्यांचा.
हो, तसा उल्लेख आहे माहितीपत्रकात.
आता त्यांच्या कोर्सेसबद्दल थोडं बोलूया. पिनॅकल म्हणून एक प्रोग्राम आहे, two year integrated classroom program. हां, तो जेई, नीट, एनडीए आणि बारावी बोर्डाची एकत्रित तयारी करून घेतो.
हो.
सोशल लाईफ वगैरे?
हां, तो एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. माहितीपत्रकात अर्थातच फक्त फायदे दिले आहेत. उद्देश दिसतोय की अभ्यासासाठी पूर्णपणे समर्पित वातावरण तयार करणं.
बरोबर. आता एन डी ए बद्दल काय तयारी असते त्यांची?
एनडीएसाठी लेखी परीक्षा असते नऊशे गुणांची, त्यात गणित आणि जनरल ॲबिलिटी टेस्ट.
ओके.
आणि त्यानंतर असते एस एस बी मुलाखत, सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्डची, ती पण नऊशे गुणांची असते. पाच दिवसांची प्रक्रिया असते ती.
अच्छा, त्यात काय काय असतं?
त्यात screening tests, psychological tests, group testing ऑफिसरचे task म्हणजे जीटीओ टास्क आणि मग पर्सनल इंटरव्ह्यू. बरीच विस्तृत प्रक्रिया आहे ती.
हम्म, म्हणजे फक्त लेखी परीक्षा नाही, तर व्यक्तिमत्व चाचणी पण महत्वाची आहे.
अगदी. आणि या मुख्य कोर्सेस व्यतिरिक्त एक वर्षाचे टार्गेट कोर्स पण आहेत, म्हणजे जे बारावी नंतर तयारी करतात किंवा रिपीट करतात त्यांच्यासाठी.
ओके. आणि क्रॅश कोर्सेस पण आहेत वाटतं?
हो, आठवी ते बारावीसाठी वेगवेगळे क्रॅश कोर्सेस पण आहेत, म्हणजे परीक्षेच्या आधी रिव्हिजनसाठी किंवा फाउंडेशनसाठी.
एकंदरीत मुसळे क्लासेस म्हणजे स्पर्धा परीक्षांसाठी एक खूपच अ, काय म्हणू, सघन आणि स्ट्रक्चर्ड अप्रोच देणारं केंद्र वाटतंय. विशेषतः engineering, medical, N D A आणि अगदी यू पी एस सी पर्यंत त्यांचे धागेदोरे दिसतात.
हो, त्यांचं ते निवासी शिबिर आणि माजी विद्यार्थ्यांचे नेटवर्क खूपच लक्षवेधी आहे.
बरोबर.
आणि हे सगळं बघून, म्हणजे त्यांच्या यशस्वी माजी विद्यार्थ्यांची यादी बघून एक विचार येतो मनात.
काय?
की शालेय वयात इतकं केंद्रित प्रशिक्षण मिळतं समजा इंजिनिअरिंग किंवा मेडिकलचं, ते पुढे जाऊन इतक्या वेगवेगळ्या करिअरमध्ये कसं उपयोगी पडतं? म्हणजे इंजिनिअरिंगपासून प्रशासकीय सेवा, अगदी परदेशातल्या मोठ्या कंपन्या, हे सगळ्याला जोडणारा समान धागा काय असेल?
हां, कदाचित प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची सवय.